राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी कर्मचारी यांच्या नियमित शासन सेवेत समायोजनेची मागणी पूर्ण न झाल्याने बेमुदत काम बंद आंदोलनाचा आज दुसरा दिवस.
समान काम, वेतनवाढ वेतनवाढ आरोग्य विमा आरोग्य विमा समायोजन समायोजन
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
14 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयानुसार NHM म्हणजेच राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कर्मचारी यांचा शासन सेवेत समायोजनेबाबत निर्णय घेण्यात आलेला होता. परंतु सव्वा वर्षापेक्षाही जास्त कालावधी होऊनही अद्यापर्यंत राज्य शासनाकडून व संबंधित प्रशासनाकडून त्यावर अंमलबजावणी झालेली नाही. यासंबंधी माननीय महामहिम राज्यपाल, महाराष्ट्र राज्य यांचे राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशन भाषणातील मुद्दा क्रमांक 52 नुसार राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी कर्मचारी यांना नियमित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कर्मचारी यांचे समायोजनेबाबत माननीय नामदार प्रकाशजी आबिटकर, आरोग्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या दिनांक 8/7/25 रोजी प्रत्यक्ष भेटीदरम्यान समायोजन लवकरात लवकर पूर्ण होण्याकरिता माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांची व सचिव सार्वजनिक आरोग्य विभाग यांची मीटिंग आयोजित करण्यात आली असल्याबाबत सांगितलेले होते. दरम्यान दिनांक 10 व 11 जुलै 2025 रोजी 2 दिवसीय लक्षवेधी आंदोलन आझाद मैदान, मुंबई येथे करण्यात आले. परंतु समायोजन प्रक्रियेबाबत कोणतीही ठोस कार्यवाही होत नसल्याने राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कर्मचारी हे मंगळवारी 19 ऑगस्टपासून संपूर्ण राज्यामध्ये बेमुदत काम बंद आंदोलन करत आहेत.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती अहिल्यानगर शाखेच्या वतीने 19/8/2025 पासनं बेमुदत आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यामध्ये 14 मार्च 2024 रोजी जो शासन निर्णय झाला, 10 वर्ष आरोग्य खात्यामध्ये काम करणाऱ्या 10 वर्षापेक्षा जास्त वर्ष झालेल्या लोकांसाठी परमनंट करण्याचा, तो अद्यापपर्यंत पुढे काही प्रोसेस झाली नाही त्याच्यावरती. तर तसेच 10 वर्ष आतील लोकांना त्यांची पेमेंट इन्क्रीमेंट, त्यानंतर EPF किंवा आरोग्य हेल्थसाठी जे इन्शुरन्स वगैरे आहे, ह्या स्कीम अद्यापर्यंत कुठल्याही शासनाने लागू केलेल्या नाही. कोरोनामध्ये लोकांना घेतलं, त्यानंतर त्यांच्याकडनं कामं करून घेतले, त्याच्याबद्दलही शासनाने कुठलीही सहानुभूती लोकांना दाखवलेली नाही आहे. आरोग्याच्या लोकांचे भरपूर हाल चालू आहेत. आमच्याबरोबर जिल्ह्यामध्ये आपल्याकडे 1200 कर्मचारी NHM अंतर्गत काम करत आहेत. त्यामध्ये आपल्यामध्ये सर्व NHMचे नर्सिंग स्टाफ असेल, अहिल्यानगरच्या डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमधल्या नर्सिंग स्टाफ, लॅब टेक्निशियन, त्यानंतर बाकीचे कर्मचारी सर्व या ठिकाणी उपलब्ध आहेत, अवेलेबल आहेत.
राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्याच्या अहिल्यानगर शाखेच्या वतीनं आज राष्ट्रीय आरोग्य अभियानातील सर्व अधिकारी व कर्मचारी काल दिनांक 19 ऑगस्ट 2025 पासून आपलं राज्यव्यापी कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे. राज्यव्यापी कामबंद आंदोलन का पुकारलं याबद्दल आम्ही शासनाला वेळोवेळी आमच्या मागण्या पाठवलेल्या आहेत, परंतु शासनाने याबद्दल कुठलीही कार्यवाही, कुठलंही ठोस आश्वासन आत्तापर्यंत दिलेलं नाही, म्हणून हे राज्यव्यापी आंदोलन आम्ही पुकारलेलं आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्याच्या अहिल्यानगर शाखेच्या वतीनं आज राष्ट्रीय आरोग्य अभियानातील सर्व अधिकारी व कर्मचारी काल दिनांक 19 ऑगस्ट 2025 पासून आपलं राज्यव्यापी कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे. राज्यव्यापी कामबंद आंदोलन का पुकारलं याबद्दल आम्ही शासनाला वेळोवेळी आमच्या मागण्या पाठवलेल्या आहेत, परंतु शासनाने याबद्दल कुठलीही कार्यवाही, कुठलंही ठोस आश्वासन आत्तापर्यंत दिलेलं नाही, म्हणून हे राज्यव्यापी आंदोलन आम्ही पुकारलेलं आहे.
यावेळी अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या आवारात आंदोलनकर्ते मोठ्या संख्येने जमा होते. तसेच यावेळी माननीय जिल्हा शल्यचिकित्सक श्री संजय घोगरे, जिल्हा रुग्णालय अहमदनगर आणि जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद अहिल्यानगर यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन मार्गदर्शन आणि पाठिंबा जाहीर केला. यावेळी जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक विजय गायकवाड, जिल्हा लेखा व्यवस्थापक उदय देशपांडे, उपअभियंता गोरक्षनाथ काळे, जिल्हा RKS समन्वयक शिल्पा लंके, जिल्हा आशा समन्वयक संजय उपाध्याय, जिल्हा रुग्णालय हेमॅटॉलॉजी समन्वयक डॉक्टर आशिष निर्मल, शुभदा टेपाळे, लेखापाल NPCB जिल्हा रुग्णालय, जिल्हा अंमलबजावणी अभियंता सीमा आंधळे, SNCU staff nurse Sushma Pol व श्री इरमल तसेच अनेक कर्मचारी उपस्थित होते.